स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
मागील आठवडाभरात अवकाळी पावसाने बरेच नुकसान झाले आहे. यामध्ये प्रामुख्याने विजेचे खांब कोसळल्याने अनेक गावांमधील वीज प्रवाह खंडित झाला आहे. पोशीर ग्रामपंचायत भागातील तसेच शेलू ग्रामपंचायत भागातील अनेक ग्रामस्थांनी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर भाऊ घारे यांना फोन करून आपल्या अडचणी सांगितल्या. त्यानंतर सुधाकर घारे यांनी घटनास्थळी भेट देऊन झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. यावेळी अनेकांच्या घराचे पत्रे उडून गेलेले होते, तर ग्रामस्थांना सुधाकर भाऊंशी बोलताना भावना अनावर झालेल्या पाहायला मिळाल्या. घराचे छत उडून गेल्यामुळे त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, परंतु आपल्या अडचणी समजून घेण्यासाठी आपला नेता आला याचंही सर्वांना आधार वाटला. यावेळी ठराविक कुटुंबांना भाऊंनी तात्काळ वैयक्तिक मदत केली. तसेच झालेल्या नुकसानीची शासनाकडून भरपाई मिळावी यासाठी त्वरित पंचनामे करण्याची विनंती शासकीय अधिकाऱ्यांना केली. वीज प्रवाह खंडित झाल्याने अनेक कामे ठप्प पडली आहेत, त्यामुळे त्यांच्यावर लवकरात लवकर काम करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून दिल्या. ज्ञानेश्वर बागडेसह VikasNama, कर्जत.